भारतीय लष्कराला लक्ष्य करणारे दहशतवादी यापुढे पळून जाऊ शकणार नाहीत. दहशतवाद्यांवर हल्ला करण्यासाठी भारतीय लष्कर दोन धोकादायक शस्त्र आणतंय. अनेक वेळा दहशतवादी हल्ला करून घरात घुसतात, त्यानंतर त्यांना बाहेर काढण्यासाठी सैनिकांना ग्रेनेड किंवा शस्त्र घेऊन घरात घुसावं लागतं, जे जीव घेणं तर आहेच, शिवाय त्याच्यासाठी अत्यंत धोकादायक तयारीही करावी लागते. त्याचवेळी भारतीय लष्करानं स्वतःच्या गरजा लक्षात घेऊन ही दोन शस्त्र तयार केली आहेत. त्यानंतर ही दोन शस्त्र दहशतवाद्यांना मारण्याचं काम करतील. आपल्या गरजा लक्षात घेऊन भारतीय लष्करानं दोन नवीन शोध लावलेत. यापैकी एक म्हणजे एक्सप्लोडर आणि दुसरं म्हणजे अग्निअस्त्र. या दोन्हीही नवकल्पना आर्मी डिझाईन ब्युरोनं IIT दिल्लीच्या सहकार्यानं विकसित केल्या आहेत. त्याचबरोबर ही दोन्ही उत्पादनं भारतीय लष्करासाठी खासगी कंपनी बनवणार आहे. भारतीय लष्कराचे Deputy Chief of Staff Lieutenant General NS Raja Subramaniam यांनी शुक्रवारी या दोन्ही नवकल्पना एका खासगी कंपनीला ट्रान्सफर ऑफ the technology प्रक्रियेअंतर्गत सशस्त्र दलाच्या वापरासाठी मोठ्या प्रमाणात उत्पादनासाठी सुपूर्द केल्या. IIT दिल्लीच्या Foundation of Innovation and Technology ट्रान्सफरने transfer of technology प्रक्रियेत महत्वाची भूमिका बजावली आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.